दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
बाळापूर तालुका जिल्हा नाशिक.
बाळापूर. बरोबर. शेतकरी का आपण?
हो.
एक सिंगल बैल आपण आणलेला आहे.
हो.
तर याची बाजारामध्ये ऑफर काय द्यायला?
45,000.
सांगायला 45,000 आहे. बाजारामध्ये कोणी मागितला याला?
मागितलंय.
कितीपर्यंत?
35 पर्यंत.
35 पर्यंत मागितला आहे. तर आपल्याला कितीपर्यंत द्यायचा फायनल?
आहे 38, 39.
38 किंवा 39 पर्यंत द्यायला आहे. दाताला कसं आहे मा?
4 दाते.
दाताला फक्त 4 दाते. कशाला चालू या?
सर्व कामाला चालू.
फुल गॅरंटीचा बैल आहे, संपूर्ण कामाला चालू आहे. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
हो.
शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सिंगल बैल घ्यायचा असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. चांगला आहे.
दाते.
फक्त 4 दाते, संपूर्ण कामाला चालू आहे. मार्के बशीचे स्वतः शेतकरी मालक असणार आहेत. पाहू शकता या ठिकाणी. तर दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शंकर शिरसाट.
Mobile number?
89 89 काय काय नंबर?
तर
8975 14 20 30.
142023. बरोबर. शेतकरी बांधवांनो, एक सिंगल बैल आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. नमस्कार. कुठले आपण?
गिरणार.
बरोबर. शेतकरी का आपण?
हा सर.
तर काय किंमत लावली जोडीची?
जोडीची किंमत काय नाही, 1,10,000.
सांगायला 1,10,000 आहे. बाजारामध्ये कोणी मागितले ना?
नाही अजून.
नाही का? आता बाजाराला सुरुवात झालेली. शेतकरी आपण. तर दाताला कशी जोडीचे?
दाताला गोरे.
दाताला एक वर आहेत. कामाची गॅरंटी वगैरे कशी यांची? फुल कामाची गॅरंटी. मार्के बशीचे मालक असणार आहेत. बरोबर. मित्रांनो, शेतकरीची जोडी जर तुम्हाला जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. संपूर्ण कामाला चालू आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. तर दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
समाधान लक्ष्मण गाडे.
Mobile number?
9921 26 26 43 20.
9921 26 43 20. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. शेतकरीची जोडी मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली. तुम्हाला जरी जोडी घ्यायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, तर कॉन्टॅक्ट करून ही जोडी घेण्याचा प्रयत्न करा. काय किंमत याची वाली?
71,000.
सांगायला 71,000 रुपये.
हो, गिरणाऱ्याचे शेतकरी.
कुठले आता आपण? गिरणाऱ्याचे शेतकरी का आपण? बरोबर. बाजारात कोणी मागितली अजून?
पाहिलंय फक्त, पण चाललंय 19-20 चाललंय.
पाहिलेली फक्त, अजून मागितली नाही ती. बरोबर. तर दाताला कसे ते?
नवीन आहे, कोरी आहे ना.
दाताला खोरे आहेत बा. तरी फायनल किंमत काय होईल यांच्यावाले?
फायनल 61च्या.
61च्या आसपास होणार आहेत. दाताला कोरे आहेत. कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत.
फक्त हां, नाही, फक्त नांगराला हलका आहे थोडासा.
मार्के बशीच्या पण मालक असणार आहेत. संपूर्ण कामाला चालू होते. फक्त नागराला चालू आहे.
एक बैल नवीन येतो त्याच्यामुळे असं
एक बैल थोडा. बरोबर. तर मित्रांनो, तुम्हाला जर जोडी घ्यायची असेल तर शेतकरीची जोडी मित्रांनो, का चांगली जोडी आहे.
लोखंडी नांगराला थोडे.
बरोबर. तर दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रकाश कौतिक करणार गिरणारे, 9822338791.
Mobile number? बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. ज्या शेतकरी मित्रांना ही जोडी घ्यायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून घेऊ शकतात. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय ऑफर आहे जोडीची?
गाडी जोडी सांगायला 1,21,000.
सांगायला 1,21,000. बाजारामध्ये कोणी मागितले ना?
मग मागितले ना.
बरोबर. व्यापारी का आपण? कुठले व्यापारी आपण?
हो, व्यापारी. रस्तानपूर पिंपरखेड.
बरोबर. कोणकोणते बाजार करता आपण?
आपण नांदगाव करतो, चाळीसगाव करतो, न्यायडोंगरी आणि न्यायडोंगरी.
नांदगाव, चाळीसगाव करता. आणि खरेदी कुठली असते आपल्यावाली?
खरेदी आपल्याला जिकडे भेटली तिकडे आपण बाहेर जातो बाजारात.
बरोबर. आणि जोडीची ऑफर काय सांगितलं आपण फायनल?
फायनल द्यायची असं?
हो.
फायनल 91 देऊ आपण.
91 पर्यंत. दाताला कसे दोघे?
दाताला कडदात करू आहे.
दाताला दोघी करदात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे यांची?
सगळ्या कामाची गॅरंटी, फुल कामाची.
फुल कामाची गॅरंटी असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला जोडीच्या मागे 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत.
ओके.
जोडी चांगली मित्रांनो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. नांदगावचा बाजार चांगला भरलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी बरेच ऊसतोडीचे बैल आलेले आहेत कारखान्याचे, पाहू शकता. तुम्हाला जर ही जोडी घ्यायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर घेतो, व्यापारी आहेत ते पण. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव सात पठाण आहे. मोबाईल नंबर 8788350559.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असो. तुम्हाला जर ही जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आपली घरी पण दावा नसते, शेतकरी कधी पण आला तरी आपल्याला जोडी भेटणार आहेत.
जोडे भेट.
बरोबर, चालेल. नमस्कार.
नमस्कार दादा.
शेतकरी का आपण?
व्यापारी.
व्यापारी आहेत आपण. किती जोड्या आणलेले आहेत आपण आज?
दोनच आणले.
दोन आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपलीवाली?
आपली याची लासलगावची.
लासलगावची खरेदी असते. आणि आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसा होतो?
व्यवहार म्हणजे व्यापारी आले व्यापारी सारखे, शेतकरी आले.
बरोबर, म्हणजे जर उधार पण व्यवहार होतो आपल्याकडे.
हा हा, उदाहरण.
शेतकरी आले तर उधार होतो, कारण आपल्या जोड्या हे गॅरंटीचे असतात.
हा, गॅरंटी.
आपली घरी पण दावा नसते. शेतकरी कधी पण आला तरी आपल्याकडे जोड्या भेटणार आहेत.
हा हा.
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आला 2-4 हजार जोडीच्या मागे कमी होणार आहेत. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
75,000.
सांगायला 75,000 आहे. बाजारामध्ये कोणी मागितले ना?
नाही,
नाही अजून मागणी.
आता बाजाराला सुरुवात झालेली सीझनमध्ये हा बाजार चांगला भरतो.
आताच उतरवली.
बरेच शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात. बरोबर. तर फायनल किंमत कशी होईल ताई?
होईल ना, अजून 5,000 कमी होईल ना.
5-1 हजार रुपये जोडीच्या मागे कमी होणार आहेत. दाताला काय सांगितले दोघांचे?
सहा सहा जाते.
सहा सहा दात आहेत. कशाला चालू ते?
समजा कामाला चालू आहे, गरीब फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. तर टायराला वगैरे?
टायरला नाही, शेती कामाच्या काय.
टायराला नाही. शेती कामासाठी संपूर्ण कामाला चालू आहेत. मार्के बशीच्या पण मालक असणार आहेत.
हो, मागे.
जोडी चांगली मित्रांनो. व्यापारी ते लासलगावचे, पाहू शकता या ठिकाणी. तुम्हाला जर मनमाड होते.
मनमाड
बरोबर. ज्या शेतकरी मित्रांना ही जोडी घ्यायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर वगैरे घेतो. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
भीमाप्पा कडनोर.
Mobile number?
9850231454.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला त्यांनी आणि व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असतो आपण. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. लासलगावमध्ये पण आपली दावा नसते का?
नाही.
नाही का? फक्त आपण बाजार कोणते करता मग?
नांदगाव मालेगाव.
फक्त नांदगाव आणि मालेगाव बाजार करता. बरोबर. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत जोड्या आपण आज?
चार जोड्या आणले.
चार जोड्या आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपलीवाली?
येवला.
येवल्याची खरेदी असते. आणि आपण कोणकोणते बाजार करता?
नांदगाव.
नांदगावचे बाजार करता. आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
रोपट.
रोख व्यवहार होतात. बरोबर. या जोडीची किंमत काय लावली आपण?
1,30,000.
सांगायला 1,30,000 रुपये. आणि द्यायला कसे होतील?
होईल कमी दादा.
कमी जास्त होणार आहेत.
10,000.
बाजारामध्ये कोणी मागितली ना?
हा, मागत आहे.
कितीपर्यंत मागतायत?
1.10पर्यंत मागत.
1,10,000पर्यंत. दाताला कसे दोघे?
कडदात.
दाताला हे दोघी करत आहेत. गॅरंटी काय यांची पण?
हा, सगळ्या कामाची गॅरंटी.
फुल कामाची गॅरंटी. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
हा,
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होतील.
कमी होते.
मित्रांनो, जोडी चांगली आहे. नांदगावचा बाजार आहे मित्रांनो, गुरुवारी भरतो. 26 सप्टेंबर 2024चा बाजार आहे. जोडी वगैरे चांगली. घ्या बरं पुढे जरा जोडी. पाहू शकता आपण. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात. जोडी अतिशय टॉप क्वालिटीची जोडी मित्रांनो, सेम गोरे आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी हातापायामध्ये संपूर्ण कामाला चालू आहे, गॅरंटीची बैलजोडी. तर दादा, फायनल किंमत काय?
1,20,000 होऊन जाईल.
1,20,000 पर्यंत होतील. दाताला काय सांगितलं आपण यांचे?
करतात करतात.
दाताला करदात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
हा, बरोबर.
चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं घेण्यासाठी तर आपले 10-1 हजार रुपये कमी होतील.
10,000 कमी होईल.
आपली घरी पण दावा नसते का?
हा, घरी पण.
बरोबर. तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
नाव अजय जाधव, गाव चंडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
Mobile number?
9730139633.
9730139633. बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण येऊ शकतात. बाकी जोड्या कुठे आहे अजून?
बाकी जोड तिकडे.
बरोबर.
एक जोडी येते तुम्हाला.
बरोबर. तर मित्रांनो, पाहू शकता, जोड्या वगैरे चांगल्या आहेत, गॅरंटीच्या जोड्या आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण येऊ शकतात. कामाची गॅरंटी असेल जोड्या मित्रांनो. आणि बाजार हा नांदगावचा आता सध्या चांगला भरतोय सीझनमध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
आजचा बाजार कसा आहे आपला नांदगावचा?
बरं आहे मालपाव.
बरोबर. तर आपली खरेदी कुठली असते संपूर्ण? बेले बाजाराची असते, पातरडीची पण असते.
बेल्याची काही पाथर्डी.
आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
काही रोख, काही उधार.
काही रोख होतात, काही उधार होतात, कारण आपल्या ज्या जोड्या असतात त्या संपूर्ण गॅरंटीच्या असतात.
हो, गॅरंटी.
बरोबर. तर एक नंबर जोडीची किंमत काय लावली आपण?
या जोडीचे 80,000.
सांगायला 80,000 रुपये. बाजारामध्ये कितीला मागणी गेली?
70ला मागताय.
70ला मागताय. तर फायनल किंमत काय याची?
75ला देऊन टाकू.
75 पर्यंत होतील. दाताला कशी दोघी आहे?
कर्जात कर.
दाताला दोघी एक करतात. ते चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आला 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
हो.
गॅरंटी वगैरे कामाची कशी यांची?
सगळ्या कामाची फुल सर्व.
फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे मालक असणार आहेत. गावरान खिल्लार आहेत नाही, गावठी खिल्लार आहे ते.
गावठी. हो.
हा सिंगल आहे का जोडी आहे काही?
आणि डबल जोडा.
तो एक मधला काढा आहे का?
हो.
तर काय जोडीची किंमत काय यांचीवाली?
75,000.
सांगायला 75 आहे आणि द्यायला कशी होतील दोघी?
70ला.
70 पर्यंत. दाताला दोघी कसे आहेत?
6-6
दाताला दोघी 6-6 दात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीच्या पण मालक असणार आहेत.
सगळे.
चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला 2-4 हजार रुपये जोडीच्या मागे कमी होतील 100%. त्या जोडीचे कसे लावले?
एकदा
1,10,000 सांगायला किंमत आहे. कोणी मागितले यांना?
मागितले ना.
कितीपर्यंत?
95.
95 पर्यंत. दाताला कसे ते दोघी? दाताला दोघी एक करतात आहेत. त्यांची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत मित्रांनो. जोड्या वगैरे चांगले आहेत, कामाची गॅरंटी असलेल्या. पाहू शकता या ठिकाणी. या जोडीचे सांगा, या जोडीचे सांगायला 80,000 आहेत. कसे होतील फायनल?
ते 75ला देऊन.
75 पर्यंत होतील. दाताला दोघी कसे देवी?
ते कर्जात कर.
हे करदात आहेत. कामाची गॅरंटी यांची संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत आपण. तर शेतकरी बांधवांना तुम्हाला जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्यात. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात. पाहू शकता या ठिकाणी जोडीचा व्यवहार चालू आहे. परत ते आले ते घेण्यासाठी.
हो मुकरदम, बैल चांगले, बैल वाढा.
हे पाहू शकता, मुकरदम आलेले आहेत घेण्यासाठी.
हा, क्वालिटीचा माल आहे.
कशावर ते मामा सप्पा
फक्त अहो, नाही मामा, आपल्याला घ्यायलाच नाही.
ऐका जरा. अरे ऐका जरा, मला सांगा.
असले मग तुम्हाला काय असले देणार नाही.
नाही, राहू दे.
एवढं लावून धरलं, एवढं लावून धरलं कधी आपला दोन शब्दात व्यवहार होतो काही.
हा, राहू दे. तुम्हीच बोल राहिले, आम्ही तो बोल नाही राहिलो.
बोलला बी ना तो मुकरदम.
काय दोन शब्दात व्यवहार होतो तुम्हाला एवढं लावूनच धरीत नाही
हा, कस काय ते असं
गाडी
कधी.
नका किती?
विचारा त्यांना, जाऊ द्या काही म्हणून.
हा, नका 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 नका.
जाऊ दे, मी देतो 1000 दे मागून जा. मी देतो 1000 रुपये, जा दे आता.
नाही, हजार आणि 2,000 नाही आपल्याला नाही.
अरे मी देतो ना, हे घे पैसे मागून.
बरं, तुम्हाला 93ला घ्या वाटत आहे का?
हे पैसे मागून, तो त्याला जड झालं ते मागून घ्या.
93ला घ्या वाटत आहे का?
त्याला जड झालं, मी देतो पैसे जा.
नाही, राहू दे. हा, नका.
नाही, ते पैशाचं नाही काही.
मग काय बोलतो तू येडपाना?
93ला घ्या वाटत आहे का?
एक 1 लाखाला दे नोट वापस.
चल, जाऊ दे.
काय बैल भेटणार रे का?
पहिले भेटणार
चल.
अरे गावडी घाबरून गेले का? मग बोलायची काही पद्धत आहे का? हा बाबा, बोलायला काय आहे का?
पहिले ते 80ला भेटतील, 75ला भेटतील, पण असा माल नाही भेटायचा.
मग मग त्याला गाडी भाडं थोडं खर्च आहे ना.
अहो आहे बैल चांगली. थांबा. नव्हतं आकडा दे.
अरे हे बोललो मी वरती तर हे काय त्याला खर्च नाही का? त्याचा विचार करता कोणी? तू आपण.